या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आदेश आणि पत्र घेऊन रत्नागिरीतील मनसेच्या शिष्टमंडळानं शहरातील महत्त्वाच्या शाळांमधील मुख्याध्यापकांची भेट घेऊन शाळा व्यवस्थापनाशी चर्चा केली. शाळेमध्ये हिंदी अनिवार्य करण्यास विरोध करावा असं निवेदन मनसेमार्फत देण्यात आलं.
इयत्ता पहिलीपासून तिसरीपर्यंत सक्तीची भाषा म्हणून हिंदी नकोच या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या आदेशाची रत्नागिरीत अंमलबजावणी करण्यासाठी मनसे रत्नागिरी तालुका अध्यक्ष रुपेश जाधव, मनसेचे जिल्हा अध्यक्ष गुरुप्रसाद चव्हाण, शहर संघटक अमोल श्रीनाथ या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात शाळा व्यवस्थापनांना निवेदनं देण्यात आली. हिंदी विषय सक्तीला मराठी सोबत मराठी माणूस म्हणून शिक्षक तसंच पालक वर्गानं देखील याला विरोध करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी विभाग अध्यक्ष राहुल खेडेकर, सोम पिलनकर, रोहन शेलार, ॲडव्होकेट माधवी पालकर आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. राज ठाकरेंच्या आदेशाचे पत्र रत्नागिरी शहरातील Shirke high school, Sacred Heart Convent high school, Vispute English medium school आदी प्रमुख शाळांना देण्यात आलं.